श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, लाडकी बहीण योजनेत पाच मोठे बदल जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, दहावी बारावी सरकारी नोकरी, विद्यार्थी शिष्यवृत्ती, शैक्षणिक बातम्या या सर्वांच्या अपडेट्स भेटतील. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी गुगलवर Nana foundation seven dot com, Nana foundation seven dot com या वेबसाईटला सर्च करा. पी डी एफ फाईलसाठी नाना फाउंडेशन टेलिग्राम जॉईन करा, सर्व पी डी एफ तुम्हाला भेटतील. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेली आहे. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा प्रेक्षकांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना एक जुलै पासून सुरू केलेली आहे. याच्यात सातत्याने वारंवार काही ना काही अपडेट्स येत आहेत. यातच काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत सहा महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहे. विवाहित महिलांना दिलासा आहे, याबाबत आणखीन आपण अपडेट बघणार आहोत. बदल आणि कशा प्रकारे झालेले आहेत, यामध्ये महिलांमध्ये आनंदाचे वातावरण आहे का, त्याचप्रमाणे पहिला हप्ता कधी येईल, या सर्वांची माहिती घेणार आहोत. व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले, धन्यवाद. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सध्या चांगलीच चर्चा आहे. सत्ताधाऱ्याकडून ही योजना राबवण्यासाठी महिलांना सहजासहजी व सुलभरित्या शक्य हो म्हणून नियमित अनेक शिथिलता आणण्यात आली आहे. भरपूर याच्यात काही महत्त्वाचे बदल झालेले आहेत. या बदलांमुळे नक्कीच महिलांना दिलासा मिळालेला आहे. मंत्रिमंडळ बैठकीत नवीन नियम आणि अटी शर्ती. पहिला नियम, या योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्ट बँक खाते आता ग्राह्य धरले जाणार आहे. बऱ्याच लोकांचे प्रश्न होते की सर पोस्टातले खाते चालेल का, तर मंत्रिमंडळाच्या बैठकीत सांगितलेलं आहे चालेल. त्याचप्रमाणे एखाद्या महिलेचा परराज्यामध्ये जन्म झाला असेल आणि तिने महाराष्ट्रात अधिवास असलेल्या पुरुषासोबत विवाह केला तर त्या महिलेला पतीच्या कागदपत्रावरती योजनेचा लाभ मिळणार आहे. काल देशाचा देखील अर्थसंकल्प जाहीर झाला. यामध्ये महिलांना काही महत्त्वाच्या विशेष उपाययोजना देण्यात आलेल्या आहेत. त्याची माहिती तुम्हाला गुगलवर नाना फाउंडेशन सर्च करा, पूर्ण भेटेल. तिसरं महत्त्वाचा बदल असं झालेला आहे, ग्रामस्तरीय समितीमार्फत प्रत्येक शनिवारी लाभार्थी महिलांची यादी वाचून दाखवत त्यात बदल करावा लागणार आहे. त्यानंतर केंद्र सरकारची योजना घेत असलेल्या महिलेला लाभार्थी म्हणून ग्राह्य धरावे, मात्र तिच्याकडून ऑफलाईन अर्ज भरून घेण्यात यावा. हा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल आहे. याच्यावरच भरपूर लोकांचे प्रश्न होते की आम्ही केंद्र सरकारची काही योजना घेत असेल तर आम्ही यासाठी पात्र आहेत का अपात्र. तर आता काल स्पष्ट झालेलं आहे, जरी तुम्ही केंद्र सरकारची कुठली योजना घेत असाल तरी तुम्ही यासाठी पात्र आहात. फक्त तुम्हाला फॉर्म भरून तो अंगणवाडीमध्ये सबमिट करायचा आहे. आता तुम्ही नियमित ऑनलाईन ऑफलाईन फॉर्म भरा आणि अंगणवाडी आहे त्या ठिकाणी तुम्हाला तो फॉर्म सबमिट करावा लागेल.
त्यानंतर नवविवाहित महिलेची विवाह नोंदणी शक्य नसल्यास म्हणजे रजिस्ट्रेशन नसल्यास त्या महिलेच्या विवाह दाखल्यानुसार पतीचे रेशन कार्ड पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात यावे. हा एक महत्त्वाचा बदल, अतिशय महत्त्वाचा बदल. भरपूर महिलांचा हाच प्रश्न होता. नोंदणी झाली नसेल तर तुमचं जे मॅरेज सर्टिफिकेट आहे त्याला देखील आता एक मोठा पुरावा प्राप्त झालेला आहे, कारण त्याच्या त्यानुसार तुमच्या पतीच्या रेशन कार्डचा पुरावा हा तुमच्यासाठी ग्राह्य धरला जाईल. आणि सर्वात आणखीन एक महत्त्वाचा बदल ओ टी पी संदर्भात आहे, कारण भरपूर लोकांचे ओ टी पी येत नव्हते, त्याच्यामुळे हा फॉर्म पन्नास टक्के लोकांचे थांबलेले. तर आता ओ टी पीचा कालावधी हा दहा मिनिटं करण्यात आलेला आहे, त्यामुळे आता भरपूर लोकांना याचा लाभ घेता येईल. दिवसेंदिवस काही ना काही अपडेट येते, त्यामुळे राज्य सरकारचे हेच प्रयत्न आहेत सर्व महिलांना याचा लाभ मिळावा. याच्यामुळे भरपूर शिथिलता आणलेली आहे. नियम आणि अटी आणखीन पण चेंजेस होऊ शकतात, त्यामुळे वेळोवेळी अपडेट तुम्हाला मी देत आहे. चॅनलशी कनेक्ट राहा आणि सबस्क्राईब करून ठेवा, नक्कीच बेल आयकॉन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम व्हिडिओ येईल. त्याचप्रमाणे पहिला हप्ता हा रक्षाबंधनला येणार आहे एकोणीस तारखेला, आणि या हप्त्याचा जरी तुम्ही मागे फॉर्म भरला असेल, पुढे आता भरला असेल तरी दोन्ही हप्ते एकत्रच भेटणार आहेत ऑगस्ट आणि जुलै महिन्याचा. त्यामुळे काळजी करू नका, व्यवस्थित फॉर्म भरा. काय अडचण असेल कमेंट करा. परत भेटूयात एका नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.